आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील हा जो निकाल आहे, हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवांनी दाखवलेला हा विश्वास आहे. विशेषतः सोसायटीमधील निवडणूक एकतर्फी होती. मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला, तीनपट चारशे आणि बाराशे म्हणजे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतं ही आम्हाला मिळालेले. मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं. अठरा पैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले. मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतलं त्या सगळ्यांचा विशेष आभार व्यक्त करतो आणि जे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांचेही विशेष आभार व्यक्त
दादा, खरं तर जोरदार विविध कार्यकारी सोसायटीमध्ये आपण पैकीच्या पैकी घेतलेल्या आहेत. ग्रामपंचायतीमध्ये नक्की गणित कुठं बिघडलं किंवा कुठं कमी पडलो आपण, काय वाटतं?
करतो. त्याच्यावर थोडा आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल. आम्हाला तर ह्या निवडणुकीत अठराचे अठरा सीट हे अपेक्षित होते. दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे तीन सीट गेले, तर ते तीन सीट आत्ताच निकाल हाती आलेला आहे. आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू बाबा हे आम्ही कुठं कमी पडलो ग्रामपंचायत, असं तर खरं व्हायला नको होतं, पण दुर्दैवाने तीन सीट आमचे गेले, त्याच्यावर आम्ही विचार करू.
दादा, खरं तर सभापती पदासाठी आता पुन्हा काही चुरस आहे का किंवा सामोपचाराने आपण
सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाहीये. माननीय दिलीप माने साहेब, हसापुरे साहेब, शिवतारे साहेब, सगळे आमच्या सहकारी, आमच्या सगळ्यांचं एक मतानं ठरलेलं आहे. निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळे मान्य करू असं आमचं यापूर्वीच ठरलेलं आहे. त्यामुळं निकाल झाल्यावर आणि, आणि निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ. कुठलीही स्पर्धा चुरस नाहीये.
सुभाष देशमुखांना काय आव्हान असणार आहे?
सुभाष बापूंना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले, मी त्यांचंही अभिनंदन करतो. जे राजकारणात हार जीत होत असो, पण इथून पुढे इथून पुढे इथून पुढे कारभार करत असताना, कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावारूपास आहोत.
दादा, एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे, सभापती करताना दमछाक होईल असं म्हटलं जात आहे, काय याचा निर्णय देखील?
बिलकुल हे बघा, सगळे प्रमुख नेते येतच आहेत. माने साहेब आहेत, हसापुरे साहेब आहेत, शिवदारे साहेब आहेत. आपण त्यांना सगळ्यांनाही विचारा. त्यामुळे कुठलीही स्पर्धा कुठलीही चुरस नाही. आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम म्हणजे काय म्हणतो आम्ही सामोपचाराने निर्णय होईल, चांगला निर्णय होईल.